सर्वांना रामकृष्ण हरी, जय श्रीराम. आज शिक्षक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या जीवनामध्ये शिक्षक किती महत्वाचे असतात, कारण की जर आपल्या जीवनामध्ये जर शिक्षक नसतील तर आपल्याला एज्युकेशन मिळणार नाही, मार्गदर्शन मिळणार नाही आणि आपण आपल्या स्वतःच्या पायावरती बेसिक शिक्षण घेऊन उभा राहणार नाहीये. कारण की आपल्या जीवनामध्ये शिक्षक म्हणजे आपले गुरु, कारण आपण गुरुचं स्थान शिक्षकांना देत असतात. कारण की पहिल्या प्रथम कसं बोलावं, कसं वागावं, कसं राहावं आणि स्वतःच्या पायावर उभा टाकून स्वतःचं जीवन स्वतः कसं जगावं हे आपल्याला आपले शिक्षक आपल्याला शिकवत असतात. खरंच आज खूप आनंद होतोय, कारण की शिक्षक आणि लोकशिक्षक हे दोन्ही आपल्या लाईफमध्ये येत असतात. शिक्षकामध्ये आपल्याला शालेय शिक्षण देणारे शिक्षक गुरु हे वेगळे असतात आणि लोकशिक्षक समाज सुधारक, समाजाचं प्रबोधन करणारे आणि समाजाला एक योग्य दिशा दाखवणारे, एक सत्याची जाणीव करून देणारे लोकशिक्षकही आपल्या जीवनामध्ये असतात. खरंच लोकशिक्षकामध्ये जर आपण नाम उल्लेख करायचा म्हटलं, नाव घ्यायचं म्हटलं तर खूप आनंदानं आणि अंतकरणापासून प्रेमानं राजा शिवछत्रपती, विश्वभूषण, विश्वपूजनीय, विश्ववंदनीय या राष्ट्राचं, या दिव्य भारताचं दैवत आणि आपल्या सर्वांच्या प्राणाचे ठोके म्हणजे राजा शिवछत्रपती. खरंच या लोकशिक्षकानं, या ज्ञानी राजाने खरोखर आपल्या जीवनामध्ये माणसाने कसं जगावं, माणसाने माणसाच्या स्वतःच्या जीवावरती आपण किती सुंदर जगू शकतात, आपण प्रत्येकाला समान भावाने किंवा समान दृष्टीने आपण कसं बघू शकतात आणि समोरच्याला कसा आपण आनंद देऊ शकतात. खरंच राजा शिवछत्रपतीच्या राज्यामध्ये हे आपल्याला शिकायला मिळतं, कारण की एकमेव जगातला असा विद्वान राजा म्हणजे राजा शिवछत्रपती. कारण त्यांच्या राज्यामध्ये कधी स्त्रियांवरती अन्याय होऊ दिला नाहीये, कधी गोरगरिबावरती अन्याय होऊ दिला नाहीये. 18 पगड जातींना एकांत्र घेऊन या स्वराज्याची रचना केली आणि खरोखर हे दिव्य भव्य महाराष्ट्र आणि भारत भ्रमण करून त्यांनी हा इतिहास रचला. अशा ऐतिहासिक राजाला, अशा प्रेरणादायी राजाला, अशा विश्वगुरु राजाला आज शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि या राजाच्या चरणी, या लोकशिक्षकाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. त्याच्यामध्ये आज खूप आनंदानं हृदयापासून मी राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांना स्मरण करतो, कारण की आज हे राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले जर नसते तर माता सावित्रीला कुणं शिक्षण दिलं असतं? माता सावित्रीने रंजल्या गांजल्यांना हे ज्ञानविद्या दिली असती का?
तर नाही. आज राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले होते म्हणून आपली धर्मपत्नी एक उत्तम शिक्षिका कशी असली पाहिजे, एक प्रोफेसर कशी असली पाहिजे आणि एका सक्षम शिक्षिकाने या विद्यार्थिनींना कसं घडवलं पाहिजे असा विचार, सुविचार महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मनामध्ये आला आणि आपल्या स्वतःच्या धर्मपत्नीला एक चांगली शिक्षिका बनवलं आणि रंजल्या गांजल्यांना या मुलींना त्यांनी शिक्षण दिलं, स्वतःच्या पायावरती उभा केलं आणि या जगामध्ये मानवतेमध्ये एक सुंदर स्वतः एक मी मनुष्य आहे, मी पण एक या सृष्टीतला एक भाग आहे असं म्हणून सक्षम फ्रीडमय जीवन जगण्यासाठी माता सावित्रीनं सर्व रंजल्या गांजल्या मुलींना त्यांनी तयार केलं. खरंच आज एक विद्याचा स्रोत जर आपण म्हटलं तर, विद्याची जननी जर आपण म्हटलं तर आपण हे सगळं श्रेय माता सावित्रीला जातं. खरंच या आई साहेबांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. आपल्या जीवनामध्ये जेवढे शिक्षक महत्वाचे असतात तेवढेच लोकशिक्षकही महत्वाचे असतात. असेच बोधिसत्व, विश्ववंदनीय, विश्वपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय घटनेचे शिल्पकार, या महापुरुषाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवाने, या महापुरुषाने या दिव्य भारताला एवढं मोठं संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून माणसाने माणसाशी कसं वागावं, माणसाने माणसाशी व्यवहार कसा करावा आणि खरोखर प्रत्येक भारतीयांनी स्वतंत्र एक फ्रीडममय जीवन कसं जगावं हे आपल्याला संविधान शिकवतं. आणि म्हणून आज शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महापुरुषाला, महामानवाला कोटी कोटी प्रणाम करतो. सज्जनांनो, धर्मधन भाग्यवंतांनो, आपल्या आयुष्यामध्ये लोकशिक्षक आणि शिक्षक किती महत्वाचे असतात आपल्या सगळ्यांना माहित आहे. आज खूप आनंदाने मी महामानवाचा नामाचा उच्चार केला, कारण की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दिव्य भारताला जर लाभले नसते तर आज एक मानवतेचं, माणुसकीचं जीवन आपल्याला जगायला मिळालं नसतं. कारण की कोटी हजारो वर्षाचा इतिहास या महापुरुषाने बदलला आणि संविधानाच्या माध्यमातून आज माणूस एक स्वतःचं अस्तित्व किंवा स्वतःच्या विचाराने किंवा स्वतःच्या ज्ञानाने स्वतः स्वतः कसा जगू शकतो, कसा सक्षम राहू शकतो आणि आपलं अनमोल जीवन तो या दिव्य भारतामध्ये कसा जगू शकतो हे जर कोणी शिकवलं असेल तर ते आहेत आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या महापुरुषाच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो.
आपल्याला ज्ञान देणारे ते आपले गुरु आहेत, तर सर्व गुरूंच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो.
सर्वांना रामकृष्ण हरी. जय श्री.